नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. gharo ghari matichya chuli ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही नीच ऐश्वर्या या सौमित्राच्या रूममध्ये येऊन सौमित्राची जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असते. त्याचा हात आपल्या हातात घेत असते. त्याचं आपल्यावर खूप काही प्रेम आहे हे या अवंतिकाला ह्या ऐश्वर्याला दाखवायचं असतं, परंतु हुशार अवंतिका ह्या ऐश्वर्याला कधीच ओळखून बसलेली असते. ज्यावेळेस ही अवंतिका रूममध्ये येते त्यावेळेस आता ही ऐश्वर्या या अवंतिकाला सांगते की सॉरी बरं का, मी तुमच्या बेडरूममध्ये आले, कारण मला या सौमित्राशी खूप काही महत्त्वाचं बोलायचं होतं. त्याने मला एकांतात तिथे बोलावून घेतलं होतं, असं पण ही खोटी नीच ऐश्वर्या या अवंतिकाला सांगते. त्यावेळेस अवंतिका ही ऐश्वर्याकडे बघते. जाऊ दे आता, तू तर इथे आली आहे तर मग मी इथे तरी कशाला थांबू, मी जाते इथून. आणि हे बघ सौमित्र, आपण नंतर एकांतामध्ये बोलूया बरं का, तुला काय बोलायचं होतं ना माझ्याशी ते आपण नंतर बोलूयात, असे पण ही नीच ऐश्वर्या या आपल्या सौमित्राला बोलते. तर सौमित्र खूप रागाने ह्या ऐश्वर्याकडे बघतो. तर ही नीच ऐश्वर्या पुन्हा या सौमित्राजवळ येते आणि सौमित्राला बोलते की सॉरी बरं का, आपण मगाशी जे काही बोललो ना आपण नंतर बोलूयात, असं पण ही ऐश्वर्या या सौमित्राला बोलते आणि रूममधून जाऊ लागते. तर आता इकडे जेव्हा ऐश्वर्या तेथून जाते तर आता सौमित्र दरवाजा लावून घेतो आणि इकडे आपल्या अवंतिकाजवळ येतो आणि अवंतिकाला बोलतो की खूप बेशरम मुलगी आहेस ग ही, अगं मी हिला इथे आपल्या रूममध्ये बोलावलं पण नाही आणि तुझ्यासमोर काय सांगते की यांनी मला बोलावलंय. खरोखर तू तिच्यावर अजिबात विश्वास ठेवू नको बरं का अवंतिका, असं पण हा सौमित्र या अवंतिकाला सांगतो. त्यावर अवंतिका बोलते की सिरियस घेऊ नको सौमित्र तू एवढा, कारण मला पण माहीत आहे की ती ऐश्वर्या मुलगी कशी आहे ते. तुला मला एक्सप्लेनेशन देण्यासाठी काहीच गरज नाही आहे, कारण मला ही ऐश्वर्या कशी आहे, कशी मुद्दामून हे सर्व काही करते, मी काही ऐश्वर्याला आज ओळखत नाही आहे. आणि आपलं जे काही चॅलेंज आहे ते चॅलेंज आपण पूर्ण करायचं नाही आहे आणि स्वतःला अजिबात त्रास करून घ्यायचा नाही आहे. खरोखर उलट आपण ह्या घराला, आपल्या नात्याला जपून ठेवायचं आहे अगदी. आणि तुला महत्त्वाचं एक सांगायचं की नानांनी तुला रूममध्ये बोलावलेलं आहे, चल सौमित्र, असं पण इकडे ही अवंतिका ह्या सौमित्राला बोलते. त्यावर सौमित्र बोलतो की कशाला बोलावलंस गं मला? तर इकडे अवंतिका बोलते की नाही सौमी, मला नाही माहीत, परंतु काहीतरी काम नक्कीच असेल, त्यामुळे जाऊयात आपण, असं म्हणत आता इकडे हा सौमित्र लगेच इकडे नानांच्या रूममध्ये जातो. आता ही अवंतिका एकटीच आपल्या रूममध्ये असते. पुढे असं बघायला मिळतं की जानकी जिथे काम शोधायला आलेली असते तिथे साहेब आता ऑफिसमध्ये बसलेले असतात. त्यानंतर आता इकडे त्या ऑफिसमधले शिपाई त्या साहेबांकडे येतो आणि बोलतो की सर, तुम्हाला कोणीतरी भेटायला आलंय. त्यावेळेस आता हे साहेब बोलतात की नाही, आज मला खूप अर्जंटमध्ये मीटिंग चालू आहे, त्यांना सांग की उद्या भेटायला या. त्यानंतर आता इकडे हा शिपाई पुन्हा या सरांकडे येतो आणि बोलतो की अहो, त्या जानकी रणदिवे नाहीत का, त्या आपल्याकडे जॉब मागायला आल्यात. आता सर थोडेसे विचार करतात आणि बोलतात की काय, त्या जानकी रणदिवे आपल्याकडे जॉब मागायला आल्यात का? त्यानंतर आता सर त्या शिपाईला सांगतात की एक काम कर, त्यांना पाच मिनिट बाहेर थांबण्यासाठी सांग, मी पाच मिनिटांमध्ये पुन्हा कळवतो, असे पण आता इकडे हे साहेब या शिपाईला सांगतात आणि इकडे ह्या लगेच ऐश्वर्याला मोबाईल घेऊन फोन करतात. इकडे लगेच ही ऐश्वर्या लगेच बोलते की काय रे रिगे बोला. त्यावेळेस आता हे रिगे बोलतात की अहो आमच्या कंपनीमध्ये तुमच्या ज्या काही जानकी रणदिवे आहेत ना त्या जॉब मागायला आल्यात. इकडे तर ऐश्वर्या ही आपल्या नखाला नेलपेंट लावत असते आणि तो फोन ओपन स्पीकरवर ऐश्वर्याने ठेवलेला असतो. त्यावेळेस हे रेगे आता बोलतात की अहो असं त्यांनी आम्हाला जो काही जॉब मागण्यासाठी इथे आले आहेत ना, मी तर आता ऋषिकेश रणदिवे यांनासुद्धा पाठीमागे पाठवलं होतं आणि यांनासुद्धा मी पाठीमागेच पाठवणार आहे, असे रिगे जेव्हा ऐश्वर्याला सांगतात त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की नाही नाही असं नका करू, तिला जॉब द्या, मी जी नोकरी सांगेल ना ती तुम्ही तिला द्या, असं पण ऐश्वर्या ह्या रिगेंना सांगते. तर आता इकडे ऐश्वर्या ह्या रिगेंना जी काही जानकीला नोकरी द्यायची असते ती सांगते. तर आता रिगे हे बोलतात की ठीक आहे, तुमच्या सांगण्यानुसार आम्ही तिला नोकरी देतो. त्यानंतर आता ऐश्वर्या लगेच बोलते की काय जानकी मग तू माझ्याकडून सर्व काही कामे करून घेत होती ना, आता बघ मी तुला काय काय कामे करायला लावते ते, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि लगेच खूप खुश होऊन पुन्हा आपल्या नखाला नेलपेंट लावत असते. त्यानंतर आता इकडे हे शिपाई जानकीसमोर येतात आणि बोलतात की मॅडम तुम्हाला सरांनी बोलावलंय. आता ही जानकी आपल्या हातामध्ये डॉक्युमेंट्स घेऊन इकडे आतमध्ये येते आणि सरांना मी I come in sir असं बोलते. तेव्हा सर बोलतात की हो. त्यावेळेस आता इकडे जानकी लगेच सांगते की माझं नाव आहे जानकी रणदिवे. त्यावेळेस हे रिघे साहेब बोलतात की अहो तुम्हाला कोण ओळखत नाही, तुम्हाला सर्वजण ओळखतात, कारण रणदिवे कुटुंब आमच्या गावची एक शान आहे. त्यानंतर आता इकडे हे साहेब बोलतात की नेमकं तुम्हाला काय काम हवं आहे. त्यावेळेस आता इकडे ही जानकी बोलते की अहो मला असं कळलं की इथे व्हॅकन्सी आहे, त्यामुळे मी हे काम बघण्यासाठी इथे आले आहे, कारण अकाउंटची पोस्ट रिकामी आहे हे मला कळलंय. त्यावेळेस आता इकडे हे सर बोलतात की अहो सकाळीच आमच्याकडे जी काही अकाउंटची पोस्ट होती ती भरली गेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला नाही काम देऊ शकत. तर जानकी बोलते की दुसरं कुठलंही काम असेल तर सर मी ते अगदी मनापासून करेल, असं पण आता इकडे ही जानकी या सरांना सांगते. तर जानकी पुन्हा या सरांना बोलते की सर दुसरं कुठलंही काम असेल तर मी करायला तयार आहे. तरी पण हे सर बोलतात की नाही, सर्व काही पोस्ट आमच्याकडे भरलेले आहेत, त्यामुळे आता काही काम देऊ शकत नाही. आता आपली जानकी ती डॉक्युमेंटची जी काही फाईल असते ती घेऊन उठून जाऊ लागते. तेवढ्यात आता सर बोलतात की एकच काम आहे आमच्याकडे. तर जानकी वळून लगेच सरांकडे बघते. त्यानंतर आता जानकी पुन्हा या सरांना बोलते की सर मी कुठलंही काम करायला तयार आहे. त्यावेळेस आता हे सर बोलतात की अहो तुम्ही जानकी ऋषिकेश रणदिवे आहे, तुम्हाला जर मी खूप हलकं काम दिलं आणि ते जर नानांना आणि या सुमित्राला कळलं तर खूप अवघड होऊन बसेल, असं पण आता इकडे हे साहेब या जानकीला सांगतात. तर जानकी बोलते की नाही हो सर, तुम्ही मला जे काम देताल ते मी अगदी प्रामाणिकपणाने करेल.
असे पण आता ही जानकी या रिघे सरांना बोलते. त्यावेळेस आता सर बोलतात की एक काम करा, तुम्ही बाहेर थांबा, मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये कळवतो. तर जानकी thank you sir असं म्हणत इकडे बाहेर येते. पुन्हा आता जानकी बाहेर आल्यावर इकडे हा रिघे साहेब पुन्हा शिपायाला बोलावून घेतो आणि शिपायाला सांगतो की ती बाहेर जानकी रणदिवे बसली आहे ना, तिला सांग की हे हे काम कर म्हणून. त्यानंतर आता इकडे शिपाई आता ह्या रिघे साहेबांच्या तोंडातून सत्य ऐकताच त्यालासुद्धा धक्का बसतो, कारण जानकीला गाड्या धुण्याचं काम दिलेलं असतं. आता इकडे लगेच हा रिघे साहेब त्या शिपाईला सांगतो की एक काम कर, तू त्या जानकीला एवढं काम करण्यासाठी सांग. आता तो शिपाईसुद्धा जानकीकडे जाण्यास तयार नसतो, परंतु नाईलाजाने त्याला पुन्हा जानकीकडे यावं लागतं. तो शिपाई बोलतो की चला जानकीताई तुम्ही माझ्याबरोबर. तर आता जानकी खूप खुश होऊन इकडे ह्या शिपाईबरोबर जाण्यासाठी तयार होते आणि इकडे बाहेर येते. तर रिघे तर खूपच खुश होतो. बाहेर पार्किंगमध्ये खूप काही फोर व्हीलर गाड्या लावलेल्या असतात. त्याच वेळेस आता जानकी लगेच ह्या शिपाईला बोलते की अहो दादा, तुम्ही मला इथे कुठे आणलं तो? इथे तर ह्या पार्किंगमध्ये गाड्या लावलेल्या आहेत आणि ह्या एरियामध्ये काय काम करायचं आहे, ड्रायव्हिंगचं काम करायचं का, असं पण आता जानकी ह्या शिपाईला विचारते. त्यावेळेस आता इकडे हा शिपाई बोलतो की नाही जानकीताई, तुम्हाला ह्या जिथे गाड्या लावलेल्या आहेत ना, ह्या सर्व गाड्या धुण्याचं काम तुम्हाला सरांनी दिलेलं आहे, असे पण हा शिपाई या जानकीला सांगतो. परंतु जानकीचा नाईलाज झालेला असतो. जानकीचा चेहरा थोडासा पडलेला असतो. जानकी ह्या शिपायाला बोलते की गाडी पुसायचंच काम आहे ना नक्की? तर हा शिपाई बोलतो की हो, तुम्ही रणदिवे घराण्याच्या थोरल्या सुनबाई आहात आणि तुम्हाला हे काम करावं लागतंय, मला खूप वाईट वाटतंय, असे पण शिपाई ह्या जानकीला बोलतो आणि बोलतो की जानकीताई तुम्ही एक काम करा, तुम्ही हे काम करू नका, दुसरीकडे काम शोधा, तुम्हाला काम नक्कीच मिळेल, असं पण इकडे आता हा शिपाई या जानकीला सांगतो. जानकी ह्या शिपाईला सांगते की जाऊ द्या, काम छोटं असो की मोठं असो ते एक कामच आहे, चार पैसे तर कुठल्या कामातून मिळणारच आहे. ह्या गाड्या ज्या लावलेल्या आहेत ना त्या बघा कसा मी चकाचक करते ते, मला फक्त एका बादलीत पाणी आणि एक फडकं आणून द्या, मी सर्व काही गाड्या अगदी चकाचक धुवून ठेवते, असे पण ही जानकी या शिपाईला सांगते. तर शिपाई हा ठीक आहे असे बोलतो आणि आतमध्ये निघून जातो. त्यानंतर आता इकडे जानकी आता त्या सर्व काही गाड्या बादलीमध्ये पाणी घेऊन स्वच्छ करत असते, धुत असते. तेवढ्यामध्ये जानकीला मॅडमचे सर्व काही शब्द आठवत असतात. माणसावर कुठली वेळ येईल ते सांगता येत नाही, हे मॅडमचे शब्द या जानकीला आठवतात. पुढे असं बघायला मिळतं की आता सारंग छान प्रकारे तयार होऊन इकडे आता ऑफिसला निघलेला असतो. तर सारंग आता रूममध्ये असतो. त्यानंतर आता सारंगला कमरेचा बेल्ट हवा असतो, परंतु तो काही कमरेचा बेल्ट या सारंगला मिळत नसतो. त्यानंतर आता सारंग तो बेल्ट खूप काही शोधत असतो. तर आता तेवढ्यात हा सारंग बोलतो की बहुतेक तो कमरेचा बेल्ट कपाटावरच असेल, कारण कपाटावरच तो बेल्ट ह्या ऐश्वर्याने मागच्या वेळेस ठेवला होता, आता मी कपाटावरच बघतो, असं पण सारंग आता तो कपाटावर बेल्ट शोधू लागतो. तेवढ्यामध्ये एक खूप मोठं पुस्तक त्या कपाटावरून खाली पडतं. त्या पुस्तकाचं नाव असतं नवा व्यापार. आणि हे पुस्तक आता हा सारंग आपल्या हातात घेतो आणि बेडवरती बसतो. त्यावेळेस आता सारंगला आपण ओवीबरोबर हा खेळ नेमकं कशा प्रकारे खेळलो होतो आणि ओवीबरोबर घालवलेले सर्व क्षण या सारंगला आठवतात आणि सारंगला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या ऋषिकेश या मयूर दादाला भेटण्यासाठी एका ठिकाणीवर आलेला असतो. त्याच वेळेस आता ऋषिकेश या जानकीला कॉल करतो आणि बोलतो की मी इथे पोहोचलोय आणि थोड्याच वेळामध्ये मयूर दादा येईल. त्यावेळेस जानकी ही इकडे गाड्या धुत असते. जानकी आपल्या कानाला फोन लावून हळूहळू त्या गाड्या धुण्याचं काम करत असते. तर आता साईडला खूप आजूबाजूला लोकसुद्धा असतात. त्यानंतर आता जानकी ही ऋषिकेशला बोलते की मला माहीत आहे तुम्हाला नक्कीच काम मिळेल. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश बोलतो की जानकी तू असं काय बोलतेस की तुम्हालाच काम मिळेल म्हणून. त्यानंतर आता ऋषिकेश जानकीला बोलतो की अगं जानकी तू असं का बोललीस. त्यावेळेस जानकी ही बोलते की अहो मला पण काम मिळालं आणि तुम्हाला पण मिळेल. त्यावेळेस आता हा ऋषिकेश बोलतो की अगं जानकी मी आहे ना, तुला कशाला काम शोधायचं आहे आणि तू कशासाठी काम करणार आहे. त्यानंतर आता जानकी बोलते की अहो आपण चार पैसे जास्त कमवून आणू आणि ओवीला भविष्यात ती पैसे कामं येतील, बाकी काही हेतू नाही माझा, माझा दुसरा कुठलाच उद्देश नव्हता, एवढंच माझा उद्देश होता. आपण दोघे मिळून हे काही काम करूयात आणि ही जी काही आपल्यावर परिस्थिती आलेली आहे त्या परिस्थितीमधून आपण लवकर बाहेर पडूयात, असं पण ही जानकी ऋषिकेशला सांगते. त्यावेळेस आता जानकीला हा ऋषिकेश बोलतो की अगं श्रीमंतीतून उठून आपण गरिबीत आलो आहे आणि अजून तू किती कष्ट घेणार आहेत माझ्या संसारासाठी, आपल्या संसारासाठी. काम तर व्यवस्थित आहे ना, ऑफिसमधलंच आहे ना. पण आता ऋषिकेश या जानकीला विचारतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सारंग आता रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या बोलते की काय लहान मुलांसारखा खेळ तुम्ही हा काढून बसलात, काय चाललंय तुमचं, कुठे हरवलात तुम्ही. त्यावर आता सारंग या ऐश्वर्याला बोलतो की माझा आणि ओवीचा हा खेळ आहे, आम्ही खूप हा खेळ खेळायचो आणि कायम हा खेळ एकत्र खेळायचो आणि आमची गंमत नाही का तुम्हाला माहीत आहे का, आमची ओवी आहे ना ती ह्या खेळामध्ये प्रत्येक वेळेस मला हरवायची आणि मला जे काही खोटे पैसे आहे ना ते जिंकल्यावर मला द्यायची. खूप आठवण येते हो मला माझ्या ओवीची, असं पण म्हणत ह्या सारंगच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. त्यानंतर आता इकडे हे बघून ह्या ऐश्वर्याला खूप राग येतो. ऐश्वर्या लगेच बोलते की याचं काय चाललंय कुणास ठाऊक. त्यानंतर आता इकडे सारंग बोलतो की मला कधी कधी वाटतं ना माझ्या ओवीला जावं आणि असं मस्त भेटावं, मिठी मारावी. त्यावेळेस आता इकडे ही नीच ऐश्वर्या बोलते की अहो सारंग, तुमची मस्त इच्छा होते की माझ्या ओवीला भेटावं, ती ऋषिकेश आणि जानकी तुम्हाला कधी ओवीला भेटून देईल का, हे तुम्ही कसं मनात आणू शकता, असं पण आता ही ऐश्वर्या ह्या सारंगला सांगते.
आणि बोलते की अहो शेवटी आता ओवी काही झालं तरी ती आपल्या आईवडिलांचंच ऐकणार, तिचे आईबाबा आहेत ते, ती तुम्हाला भेटणारच नाही असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. सारंग बोलतो की अहो नाही नाही ऐश्वर्या, असं नाही होणार, मला माहीत आहे ओवी तशी नाहीच आहे. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की जे काही झालं आहे, जे काही होऊन गेलं आहे त्याचा विचार करू नका, आता इथून पुढे भविष्यात काय करायचं आहे याचा विचार करा असं पण ही ऐश्वर्या सारंगला बोलते. आता तुम्हाला ह्या बिझनेसमध्ये उतरून आपल्याला जी काही आपली मोठी कंपनी आहे ना ती खूप मोठी करायची आहे आणि करोडो रुपये कमवायचे आहे हे आता डोळ्यासमोर ठेवा, कमवताल ना तुम्ही करोडो रुपये असं पण आता ही ऐश्वर्या या सारंगला सांगत असते. तर आता सारंगच्या डोळ्यामध्ये जे काही पाणी आलेलं असतं ते पाणी सारंग पुसतो. इकडे आता ह्या ऐश्वर्याला बोलतो की हो आपण जाऊयात ऑफिसला. तर आता ऐश्वर्या बोलते की हो मी पण तुमच्याबरोबर ऑफिसला येणार आहे, पटकन आवरा आणि ऑफिसला जायला तयार व्हा असे पण ही ऐश्वर्या सारंगला सांगते. त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या सारंग गेल्यावर आपल्या मनाशी बोलते की खूप मूर्ख माणूस आहे हा, नसलेल्या लोकांमध्ये काय तर मला आठवण आली आणि मला याला भेटावंसं वाटतंय आणि त्याला भेटावंसं वाटतंय असं बोलतोय असं पण ही ऐश्वर्या आता आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश या जानकीला विचारतो की जानकी तुला ऑफिसमधलंच काम आहे ना, दुसरं काम नाही ना? ऋषिकेश जेव्हा जानकीला विचारतो त्यावेळेस जानकी ही काहीच बोलत नाही. त्यावेळेस आता ऋषिकेश बोलतो की का जानकी तू काहीच बोलत नाही? त्यावेळेस आता जानकी बोलते की अहो मी गाड्या पुसण्याचं काम करते. ते ऐकून ह्या ऋषिकेशला खूप मोठा धक्का बसतो. ऋषिकेश बोलतो की काय बोलतेस जानकी तू हे गाड्या पुसण्याचं काम करते? त्यावेळेस जानकी बोलते की हो माझ्यासाठी छोटं काम किंवा अथवा मोठं काम हे माझ्यासमोर काहीच नाही, काम ते काम आहे असं पण जानकी या ऋषिकेशला बोलते. त्यावेळेस आता ऋषिकेश बोलतो की हे बघ माझ्या मेलेल्या आईची मला शपथ आहे, मी आपले गेलेले दिवस पुन्हा नक्कीच तुला परत मिळवून दाखवेल आणि आपल्यावर जी काही ही गरिबी आहे ना आलेली ती मी तुला बाजूला करून दाखवेल आणि बघ मी आपल्याकडे कसे श्रीमंतीचे दिवस आणतो तो असे म्हणत आता ऋषिकेश फोन ठेवतो आणि डोळ्यामध्ये जे काही पाणी आलेलं असतं ते पाणी पुसतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जेव्हा ही ऐश्वर्या गाडी धुण्यासाठी सारंगला घेऊन या गॅरेजवरती आलेली असते तेव्हा ही जानकी गाड्या धुत असते. आता ही या ओवीच्या खेळातलं जे काही खोटं नाणं असतं ते हे नाणंसुद्धा ऐश्वर्याने आणलेलं असतं आणि ज्यावेळेस आता ऐश्वर्या ह्या सारंगची तिथे समोर उभी असते त्यावेळेस जानकी सारंगची गाडी धुत असते. आता ऐश्वर्या ते खोटं नाणं ह्या जानकीच्या कपाळाला लावते आणि बोलते की बघ तुझं हे खोटं नाणं, खोट्यांच्या पदरी खोटं नाणं. त्यावेळेस आता जे काही ह्या जानकीच्या कपाळाला ते नाणं लावलेलं असतं ते नाणं जानकी हातात घेते आणि बोलते की बघ ऐश्वर्या ह्या नाण्याला माझं कुंकू लागलेलं आहे, आता बघ माझ्या पाठीमागे कशी लक्ष्मी येते आणि नाही मी पुन्हा वाजत गाजत रणदिव्यांच्या घरामध्ये एंट्री केली तर नावाची जानकी रणदिवे नाही असं पण आता ही आपली जानकी या ऐश्वर्याला चॅलेंज करते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.